ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. मंडळी नमस्कार. या उक्तीवरून आपल्याला लक्षात आलेले असेल की ह्या ही बातमी जी आपण करत आहोत ती बातमी आहे वारीच्या पार्श्वभूमीवर. तर संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा दिनांक सव्वीस जून या दिवशी सातारा जिल्ह्यामध्ये प्रवेश करत आहे. पाडेगाव येथून प्रवेश केल्यानंतर निरास्नान झाल्यानंतर लोणंद या ठिकाणी सव्वीस तारखेला माऊलींचा मुक्काम असणार आहे. त्यानंतर तरडगाव लिंब या ठिकाणी उभे रिंगण पार पडणार आहे आणि त्याच ठिकाणी तरगड तरडगाव या ठिकाणी माऊलींचा मुक्काम सत्तावीस जूनला पार पडणार आहे. त्यानंतर माऊलींचा मुक्काम हा फलटण शहराकडे वळून दिनांक अठ्ठावीस जूनला फलटण विमानतळावरील पालखी मुक्कामी असणार आहे. याच पार्श्वभूमीवर आज फलटण शहरातील प्रशासनाने जी त्या वारकऱ्यांची सोय केलेली आहे, उपाययोजना केलेली आहे, याचा आढावा आपण घेण्यासाठी आलेलो आहोत. फलटणमधील यशवंतराव चव्हाण हायस्कूलच्या प्रांगणामध्ये जर्मन जर्मन बनावटीचा हा मंडप या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे. हजारो भाविक भक्तांना, वैष्णवांना या ठिकाणी विसावा मिळावा, पावसापासून संरक्षण व्हावे, उन्हापासून संरक्षण व्हावे, ह्या दृष्टीने महाराष्ट्र शासनाने हा जर्मन बनावटीचा या ठिकाणी मंडप उभा केलेला आहे, तंबू उभा केलेला आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी भला मोठा असा या ठिकाणी तंबू आहे. याच ठिकाणी वारकऱ्यांसाठी स्नानगृहाची तात्पुरती व्यवस्था करण्यात येणार आहे. त्यासोबतच शौचालयाची व्यवस्था सुद्धा फलटण नगरपालिकेच्या आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात येणार असल्याची माहिती मुख्याधिकारी निखिल मोरे यांनी दिलेली आहे.
नमस्कार, मी मुख्याधिकारी निखिल मोरे, फलटण नगर परिषद. आपण सर्वांना माहितीच असल्याप्रमाणे अठ्ठावीस जूनला संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचं पालखी ही फलटण मुक्कामी येत आहे. या अनुषंगाने फलटण नगर परिषदेच्या माध्यमातून असेल, फलटण शहरातील तालुक्यातील जेवढे प्रशासकीय अधिकारी असतील, ऑफिसेस असतील, यांच्या माध्यमातून पालखीची तयारी ही पूर्ण होत आलेली आहे. आपण पालखी तळावरती पाहू शकता त्याप्रमाणे दर्शनबारीची व्यवस्था असेल, विद्युत व्यवस्था असेल, रोडचं काम असेल, इतर जी काही छोटी मोठी कामं असेल, स्वच्छता असेल, या सर्व कामं ही पूर्ण होत आलेली आहेत आणि पुढील एक ते दोन दिवसामध्ये राहिलेली कामं सर्व पूर्ण होणार आहेत. नगर परिषदेच्या पाणीपुरवठा केंद्रावरती आपण आठ टँकर फिडिंग पॉईंट्स हे उभा के केलेले आहेत. या ठिकाणी साधारणतः दहा हजार लिटरचा टँकर हा सात ते आठ मिनिटामध्ये भरून होईल. त्यामुळे नागरिक नागरिकांना आणि वारकऱ्यांना शुद्ध पिण्याचा पुरवठा हा नगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. जर्मन हँगरची व्यवस्थासुद्धा महाराष्ट्र शासनाच्या वतीने यावेळेस यशवंतराव चव्हाण हायस्कूल या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी वारकऱ्यांच्या स- सुविधेसाठी साधारणतः एकशे पन्नास डॉक्टर्स, फिजिओथेरपिस्ट हे मसाज करण्यासाठी अ, त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. या सर्वांची सुद्धा प्लॅनिंग हे पूर्ण झालेलं असून एक दिवस आधी हे अ, सर्व डॉक्टरांची टीम या ठिकाणी येणार आहे आणि वारकऱ्यांच्या सेवेसाठी आम्ही सर्वजण तयार आहोत आणि अ, चांगलीत चांगली सुविधा आम्ही देण्याचा प्रयत्न करू.
मध्यंतरी अतिवृष्टीने फलटण शहरातील जी बाणगंगा नदी आहे त्यावरील जे संरक्षण रेलिंग आहे ते सुद्धा वाहून गेले होते आणि ते रेलिंगसुद्धा आपण पुन्हा बसवलेलं आहे. काय सांगाल त्याबद्दल?
हो, अ, दोन पुलांवरच्या, पाचबत्ती चौकाकडून जाणारा पूल असेल, त्याचप्रमाणे शनीनगरकडचा पूल असेल, तर दोन्ही पुलांवरची रेलिंग हे अतिवृष्टीमध्ये अ, वाहून गेलेले होते. अन सध्याच्या पालखीच्या परिस्थितीमध्ये आणि न- शहरातील नागरिकांचा अ, सततचा वापर या पुलांचा होत असतो, त्यामुळे नगरपालिकेच्या माध्यमातून तात्काळ आपण त्या रेलिंग्स ह्या बसवून घेतलेल्या आहेत. आणि आत्ता अ, आपण पाहू शकत असल्याप्रमाणे की अ, त्या रेलिंग्स ह्या पूर्णतः वापरण्यासाठी तयार असून अ, वारकऱ्यांना को कोणत्याही प्रकारची असुविधा होणार नाही याची दक्षता आम्ही घेतलेली आहे.
अ, किती टक्के पूर्वतयारी झालेली आहे आता?
पूर अ, आमची पंच्याण्णव टक्के पूर्वतयारी ज- झालेली आहे. पालखी तळावरील अ, काही अ, झाडे झुडपे असतील हे काढण्याचं काम सध्या ग- स्थितीला चालू आहे. अ, साधारणतः सत्तावीस तारखेला संध्याकाळी आपल्याला मोबाईल टॉयलेट्स उपलब्ध होतील. ते मोबाईल टॉयलेट्स उपलब्ध झाल्यानंतर पुढील सुद्धा आम्ही व्यवस्था सर्व करून ठेवलेली आहे.
काय मूळव्याधाच्या त्रासाने हैराण झालाय? ऑपरेशनची भीती वाटते? अहो मग काळजी कशाला करताय? ऑपरेशन न करता इथं मूळव्याधावर उपचार केला जातो. चला तर मग आजच भेट द्या फलटणमधील सुप्रसिद्ध हॉस्पिटल शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल. आमचा पत्ता महात्मा फुले चौक, लाईफलाईन हॉस्पिटल समोर, फलटण. आणि हो, इथं मूळव्याधाच्या उपचाराबरोबर वंध्यत्वावर देखील उपचार केले जातात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर कॉल करा. शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल.